बीटी कापूस किती बीटी राहिलाय, उत्पादन घटलंय, कीटक वाढले आणि आता बियाण्याच्या पाकिटाची भाववाढ. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने त्या ठिकाणी आत्ता त्या ठिकाणी एक अध्यादेश जारी केलेला आहे. त्या जारी अध्यादेशानुसार त्या ठिकाणी जे काय खरीप 2025 जे काही सीझन आहे त्याच्यामध्ये कपाशी बियाण्याचं जे काही पाकिट आहे त्याच्यामध्ये भाववाढ करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काय बाजारभाव तो सुद्धा खूप कमी मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये तीव्र नाराजी त्या ठिकाणी तयार झालेली आहे. कारण आमच्या कापसाला भाव नाही, परंतु आम्ही जे बियाणं विकत घेतो त्या बियाण्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये खूप त्या ठिकाणी रेट गव्हर्नमेंटने वाढवून दिलेली आहे. भारतीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय यांनी 28 मार्च 2025 रोजी एक अध्यादेश जारी केलेला आहे. त्या अध्यादेशानुसार त्या ठिकाणी खरीप 2025 साठी जे काही कपाशीचे बियाणं आहे ते तुम्हाला आता 864 ऐवजी 901 रुपयाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे जवळजवळ 37 रुपयाची त्या ठिकाणी भाववाढ झालेली आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रचंड नाराजी झालेली आहे. कारण काय माहिती का, गेल्या वर्षी त्या ठिकाणी कापसाला त्या ठिकाणी चांगले दर मिळाले नाही, त्याचबरोबर बोंडअळीचा प्रादुर्भाव सुद्धा झाला. त्याच्यामुळे जे बीटी कापूस आहे तो काढला कशासाठी होता, शेतकऱ्यांच्या कपाशी पिकामध्ये ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला होता आणि त्यासाठीच ही बीटी व्हेरायटी काढली होती. परंतु जर बीटी व्हेरायटीला जर त्या ठिकाणी बोंडअळीच्या ला जर फायदा होत नसेल, जर बोंडअळी कंट्रोल होत नसेल तर बीटी कापूस लावून काय फायदा, अशा सुद्धा बऱ्याच शेतकरी नेत्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहे. त्याच्यामुळे ह्या जे काय सरकारचा जे काही निर्णय याच्यावर त्या ठिकाणी कडकडून टीका होत आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कपाशी पिकासंदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपलं हे जे काही चॅनल किंवा पेज आहे ते फॉलो नक्की करा. धन्यवाद.